Govardhan Shinde's knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण एकूण 62 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. आज आपण उतारा क्रमांक 63 आणि 64 अशी दोन उतारे पाहणार आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. क्वालिटी रिपोर्ट असं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा. त्यानंतर ॲडव्हान्स क्वालिटी नावाचं एक ऑप्शन आहे खाली, त्यावर क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी. चला, सई गडाख यस सर म्हणताय, thank you. Ugale, Gogavkar, okay बेटा. चला, एकाने यस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, चला थोडंसं आज वेगाने आपण घेणार आहोत. दोन उतारे आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. उतारा क्रमांक 63 आणि उतारा क्रमांक 64वा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपण रोज सराव चाचण्या घेत आहोत. कालच्या चाचणी बऱ्याच कमी विद्यार्थ्यांनी सोडवलेली दिसते. ज्या विद्यार्थ्यांनी चाचणी अजूनही सोडवली नाही त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या ग्रुपवरती चाचणीची लिंक आहे किंवा govardhanshinde.blogspot.com असं गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व चाचण्या उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, चला आता उताराकडे वळूया. उतारा क्रमांक 63. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, मंत्री महाशयांनी तरुण कैद्याला केव्हा पाहिले? पर्याय 1, ज्यावेळी ते तुरुंगाची तपासणी करत होते. बी, ज्यावेळी ते रस्त्यावरून जात होते. सी, ज्यावेळी तो तरुण गाईला घेऊन जात होता. आणि डी, ज्यावेळी तो तरुण दोरीचा तुकडा उचलत होता. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. या प्रश्नांची उत्तरे आपल्याला नंतर उतारा वाचतेवेळी शोधायची आहेत, त्यामुळे प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा.
जेव्हा मंत्री महाशयांनी कैद्याचे पहिले उत्तर ऐकले तेव्हा पर्याय ए ते वैतागले, बी त्यांचे मनोरंजन झाले, सी ते प्रक्षुब्ध झाले आणि डी ते आश्चर्यचकित झाले. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. मंत्री महाशयांनी तुरुंग अधिकाऱ्याला विचारले. पर्याय ए त्या तरुण माणसाला झालेली कैद योग्य आहे का? बी तो दोरीचा तुकडा कैद्याच्या मालकीचा आहे का असा असेल. पुढे सी त्या कैद्याला सोडून देणे योग्य नव्हते काय? आणि डी गाय त्या दोरीला बांधली होती का? मंत्री महाशयाने तुरुंग अधिकाऱ्याला काय विचारले ते आपल्याला उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. पुढे पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. ऑनलाईन क्लास चालू आहे, नंतर कॉल करतो. क्लास चालू आहे, नंतर कॉल करतो म्हणलं. सॉरी बेटा, कृपया क्लास चालू असताना कॉल करू नका. महत्त्वाचा कॉल होता म्हणून मी घेतला. चला, प्रश्न चौथा काय आहे? त्या तरुणाने दोरी उचलली कारण पर्याय ए स्वतःच्या गायीसाठी त्याला तिची गरज होती, बी त्याला ती फारच आवडली, सी त्या दोरीला गाय बांधली होती, डी ती कोणाच्याही मालकीची नव्हती. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. प्रश्न क्रमांक 5. दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती या विधानावरून आपणास समजते की तो कैदी पर्याय ए निष्पाप होता, बी लबाड होता, सी प्रामाणिक होता आणि डी खोटारडा होता. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचं आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. क्लिअर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा व्हिडिओची आणि हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सॉरी, उतारा पाहिजे असेल तर. चला उतारा वाचूया. एका मंत्री महाशयांना तुरुंगाची तपासणी करत असताना लहान खोलीत एक तरुण गुन्हेगार आढळला. पहा, तुरुंगाची तपासणी करत होते मंत्री महाशय आणि त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना एक लहान खोलीमध्ये एका तरुण गुन्हेगार आढळला. त्याने त्या कैद्याला त्याच्या हातून कोणता गुन्हा घडला होता हे विचारले. तो कैदी उत्तरला, म्हणाला, रस्त्यातून जात असता मला जमिनीवर एक दोरीचा तुकडा दिसला.
त्याचा कोणालाही उपयोग नसावा असा विचार करून मी तो दोरीचा तुकडा उचलला आणि घरी आणला. पहा, त्या कैद्याने कसं छानसं उत्तर दिलेलं आहे. जेव्हा मंत्री महाशयाने त्याला विचारले की तुझ्या हातून कोणता गुन्हा घडलेला आहे, तेव्हा तो काय म्हणाला की मला एक रस्त्यावरून जात असताना दोरीचा तुकडा दिसला आणि तो कोणाचा उपयोगाचा नसावा म्हणून मी तो उचलला आणि घरी आणला. मंत्री महाशयांना आश्चर्य वाटलं आणि त्यांना त्या माणसाची दया आली. पहा, केवळ दोरीचा तुकडा उचलून जर उचलल्यामुळे त्याला जर कैद्यामध्ये किंवा तुरुंगामध्ये टाकला असेल तर त्यांना वाईट वाटलं आणि त्यांना त्याची दया आली. तुरुंगाच्या अधिकाऱ्याला त्यांनी विचारले, त्या मंत्री महाशयांनी, या तरुण माणसाला कैद का व्हावी? काय विचारले की या तरुण माणसाला कैद म्हणजे शिक्षा का व्हावी असं म्हटलेलं आहे. त्याने फक्त जुन्या दोरीचा तुकडा उचलला. तुरुंग अधिकारी म्हणाला पुढे, त्या दोरीला काय बांधले होते ते आपण कृपया त्याला विचारावे. पहा, त्या दोरीला काय बांधले होते ते कृपया आपण विचारावे असे कोण म्हणाला? तुरुंग अधिकारी मंत्री महाशयांना म्हणाला. मंत्री महाशयांनी त्याला विचारले, त्या कैद्याला, तरुण कैद्याला विचारले, तरुणा, त्या दोरीला काय बांधले होते? महाशय, दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती. अशा पद्धतीने गाय बांधली होती याचा अर्थ तो त्याने गाय चोरली होती म्हणून त्याला कैद झाली होती, शिक्षा झाली होती, तुरुंगात जावे लागले होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, मंत्री महाशयांनी तरुण कैद्याला केव्हा पाहिले? पर्याय ए, ज्यावेळी ते तुरुंगाची तपासणी करत होते. बी, ज्यावेळी ते रस्त्यावरून जात होते. सी, ज्यावेळी तो तरुण गायीला घेऊन जात होता. आणि डी, ज्यावेळी तो तरुण दोरीचा तुकडा उचलत होता. चला, पार्थ, भाग्यश्री, समर्थ, सई, प्रश्न क्रमांक 1चं उत्तर थोडंसं वेगाने घेऊया. एकाने उत्तर दिलं तरी मी पटकन पुढे जाणार आहे. चला, राजनंदिनी, शिवानी, पार्थ, संध्या, विराट, प्राची, नेहा, अर्जुन, आयुष ठाकरे. चला, अवनी, रुद्राक्ष, सिद्धांत, वैभवी. चला, कानवटे, राजमाळी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया आणि पुढे जाऊया. मंत्री महाशयांनी तरुण कैद्याला केव्हा पाहिले? ज्यावेळी ते तुरुंगाची तपासणी करत होते तेव्हा पाहिले. एका लहान खोलीमध्ये तो तरुण कैदी होता हे त्यांनी पाहिलं होतं असं उतार्यामध्ये आहे. परंतु इतर तीन पण पर्याय वाचणार आहोत आपण आणि मगच उत्तर निश्चित करणार आहोत, लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे. पहिला पर्याय बरोबर वाटला म्हणून लगेच OMR शीटमध्ये रंगवायचं नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. इतर तीन पर्याय पण एकदा काळजीपूर्वक वाचा आणि मगच OMR शीटवर रंगवायचं आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळी ते रस्त्यावरून जात होते, मंत्री महाशय ज्यावेळी रस्त्यावरून जात होते तेव्हा त्यांनी तरुण कैद्याला पाहिले का? नाही. ज्यावेळी तो तरुण गाईला घेऊन जात होता तेव्हा त्या मंत्री महाशयाने त्याला पाहिले का? नक्कीच नाही. ज्यावेळी तो तरुण दोरीचा तुकडा उचलत होता तेव्हा मंत्री महाशयाने त्या तरुण कैद्याला पाहिले का? इतर तीन पर्याय चुकीचे आहेत आणि एकच पर्याय बरोबर आहे याची खात्री पटेपर्यंत आपण OMR शीटमध्ये आपलं उत्तर रंगवायचं नाही हे लक्षात ठेवा. ओके, प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही एखाद्या वेळेस टिक करू शकता, परंतु उत्तरपत्रिकेत लगेच घाई करायची नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. जेव्हा मंत्री महाशयांनी कैद्याचे पहिले उत्तर ऐकले तेव्हा पहा कोणते उत्तर, तेव्हा पर्याय ए ते वैतागले, बी त्यांचे मनोरंजन झाले, सी ते प्रक्षुब्ध झाले आणि डी ते आश्चर्यचकित झाले. ओके, सई व्हेरी गुड. सर्वात अगोदर उत्तर पार्थ लांबडे, लक्षात नाही आलं नाव, चला नाव लिहित चला. बनसोड, प्राची, अर्चित, समर्थ, नेहा, अजिंक्य, विराट, राजनंदिनी, ओके, कृष्णाली, वैभवी, पार्थ, अवनी, रुद्राक्ष, संध्या, शिवानी, आयुष ठाकरे, वैभवी, सिद्धांत, अनुज, पार्थ दळवे. Very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी, कुणी बी पण म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. जेव्हा मंत्री महाशयांनी कैद्याचे पहिले उत्तर ऐकले, काय होतं पहिलं उत्तर? तर मी तर फक्त दोरीचा तुकडा उचलला. ओके, हे पहिलं उत्तर होतं. तेव्हा मंत्री महाशयांना राग आला का? नाही. त्यांचे मनोरंजन झाले का? नक्कीच नाही. ते प्रक्षुब्ध झाले का? नाही. तर ते आश्चर्यचकित झाले. का बरं आश्चर्यचकित झाले? कारण त्यांना वाटलं की एवढासा छोटासा दोरीचा तुकडा उचलला तर त्याला कैद व्हावी, आणि म्हणून त्यांना आश्चर्य वाटलं. म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. चला थोडंसं वेगाने घेऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. मंत्री महाशयांनी तुरुंग अधिकाऱ्याला विचारले, काय विचारले? पर्याय ए, त्या तरुण माणसाला झालेली कैद योग्य आहे का? बी, तो दोरीचा तुकडा कैद्याच्या मालकीचा आहे का? सी, त्या कैद्याला सोडून देणे योग्य नव्हे काय? आणि डी, गाय त्या दोरीला बांधली होती काय? मंत्री महाशयाने तुरुंगाधिकाऱ्याला काय विचारले? ओके अर्चित, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर. समर्थ, भाग्यश्री बेटा, यानंतर मी सांगणार नाही, डायरेक्ट ब्लॉक करेल, लक्षात ठेवा. ओके, आयुष ठाकरे, शिवानी, रुद्राक्ष, अनुज, वैभवी, नेहा, अवनी, राजनंदिनी, प्राची, वैभवी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण देत आहात. बरेच विद्यार्थी डी, बी, सी पण उत्तर येत आहे काही जणांचं. चला पार्थ कानवटे ए म्हणताय, भोये ए म्हणत आहे, ओके, मालपुरे सी म्हणताय, सिद्धांत, पार्थ दळवे, भाग्यश्री सानप. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया आणि मग पुढे जाऊया.
मंत्री महाशयांनी तुरुंग अधिकाऱ्याला काय विचारले? त्या तरुण माणसाला झालेली कैद योग्य आहे का? हे उत्तर होऊ शकतं. तो दोरीचा तुकडा कैद्याच्या मालकीचा आहे का असं विचारलं होतं का? नक्कीच नाही. त्या कैद्याला सोडून देणे योग्य नव्हे काय असं पण विचारलं नाही. गाय त्या दोरीला बांधली होती का हे पण त्यांनी विचारलं नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. त्या तरुणाने दोरी उचलली कारण का उचलली हो? पर्याय ए, स्वतःच्या गायीसाठी त्याला तिची गरज होती. बी, त्याला ती फारच आवडली. सी, त्या दोरीला गाय बांधली होती. डी, ती कोणाच्याही मालकीची नव्हती. का बरं दोरी उचलली हो? ओके, शिवानी, भाग्यश्री, अर्चित, ओके, वैभवी, राजनंदिनी, कृष्णाली, अवनी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. भगत डी म्हणत आहे. समर्थ, वैभवी, ओके, कानवटे, पवार, सिद्धांत पद्मे, पार दळवे, रुद्राक्ष, संध्या, सई गडा. व्हेरी गुड बेटा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. त्या तरुणाने दोरी का उचलली त्याचं कारण स्वतःच्या गायीसाठी त्याला दोरीची गरज होती का? नाही. त्याला ती फारच आवडली होती का? त्याला ती म्हणजे दोरी, ती दोरी फारच आवडली होती का? नाही. त्या दोरीला गाय बांधली होती म्हणून त्याने दोरी उचलली का? होय. ती कोणाच्याही मालकीची नव्हती म्हणून उचलली का? नाही. ओके, त्या दोरीला गाय बांधली होती आणि ती गाय तो घेऊन गेला, म्हणजे त्या गायीची चोरी त्याने केली. ओके, अशा पद्धतीने पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. चला, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा. दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती या विधानावरून आपणास काय समजते? की तो कैदी निष्पाप होता, बी लबाड होता, सी प्रामाणिक होता आणि डी खोटारडा होता. आता योग्य उत्तर आपल्याला निवडायचंय. ओके, नेहा, रुद्राक्ष, भाग्यश्री, रुद्र, ओके, कोणी बी म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे, बघूया. अवनी, वैभवी, सिद्धांत, पद्मे, श्लोक, कृष्णाली, सई, पार दळवे, अनुज, आयुष ठाकरे, राजनंदिनी शेळके. ओके, चला, वैभवी, अजिंक्य, सुशांत, बरेच विद्यार्थी बी आणि सी मध्ये कन्फ्यूज आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती असं कोण म्हणालं होतं? की तो कैदी म्हणाला होता.
या विधानावरून आपणास काय कळाले? तो कैदी कसा होता? निष्पाप होता का? लबाड होता का? प्रामाणिक होता का? प्रामाणिक असेल तर तो. ओके, आता या ठिकाणी दोन उत्तर संदिग्धता आहे, लबाड आणि खोटारडा हे दोन्ही उत्तर होऊ शकतात, परंतु निष्पाप व्यक्ती कैदी असू शकत नाही, प्रामाणिक व्यक्ती सुद्धा कैदी होऊ शकत नाही. म्हणजेच तो खोटारडा आणि लबाड, इथे दोन पर्याय बी आणि डी असं पाहिजे होतं. ओके, चला आपण सध्या तरी पर्याय क्रमांक बी आणि डी असं पाहू, दोन उत्तर पाहूया. दोन उत्तर आहेत असं लक्षात ठेवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बी आणि डी असे दोन, कारण दोन्हीचा अर्थ एकच आहे, लबाड आणि खोटारडा. ओके, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी आणि डी. थोडंसं पर्यायामध्ये या ठिकाणी दुरुस्ती करून घेऊया आपण नंतर. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा आपण पाहिलेला आहे. पुढच्या उताराकडे आपण लगेच वळूया. उतारा क्रमांक 64वा. ओके, चला थोडंसं वेगाने घेऊया. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. उतार्यात वापरलेल्या जुने या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय ए पुराणा, बी नवे, सी प्राचीन, डी अर्वाचीन. पुढचा प्रश्न, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत हे असे आहे कारण? पर्याय ए प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे, बी त्यात एक नव्हे तर 117 बेटे आहेत, सी तेथे 150 कालवे आहेत आणि डी पाणी इमारतींच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3. आता कमेंट करू नका, फक्त प्रश्नाकडे लक्ष ठेवा. व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण काय आहे? पर्याय ए त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. बी त्यात 400 जुने दगडी पूल आहेत, सी त्यात 117 बेटे आहेत आणि डी त्यात रस्ते नाहीत. विलक्षण काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे. पुढचा प्रश्न, व्हेनिसमध्ये मोटारगाड्या अथवा बस का नाहीत? कारण त्यात रस्ते नाहीत. बी प्रत्येकजण मोटार बोटीने जातो, सी तेथे खूप गोंडोला आहेत आणि डी लोक उत्तम नावाडी आहेत. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? पर्याय ए मोटारगाड्यातून, बसमधून, आगगाडीतून, नावांमधून. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया, जेणेकरून आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन मिळतील आणि अचूक मिळतील.
व्हेनिस हे इटलीच्या उत्तरेकडील एक विलक्षण आणि सुंदर शहर आहे. इटलीमध्ये उत्तरेकडील एक सुंदर शहर आहे, विलक्षण शहर आहे असं म्हटलेलं आहे. विलक्षण म्हणजे इतरांपेक्षा वेगळे. एका बेटाने बनलेले नाही तर 117 बेटाने बनलेले आहे. बेट म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सगळीकडून पाणी आणि मध्ये जमिनीचा उंच भाग. तर एका बेटाने नाही तर ते 117 बेटाने बनलेले आहे असं म्हटलेलं आहे. व्हेनिसच्या बेटांना परस्पराशी जोडणारे जवळजवळ 400 जुने दगडी पूल आहेत. त्या बेटांना एकमेकांना जोडण्यासाठी पूल आहे, दगडी पूल आहेत. परंतु या शहरात मोटार गाड्या नाहीत की बस नाहीत. हे असे आहे कारण व्हेनिसला रस्ते नाहीत, तिथे रस्ताच नाही. मग काय आहे? प्रत्येक जण एका ठिकाणाहून दुसरीकडे नावेने जातो, म्हणजे जहाज छोटंसं. नावा 150 कालव्यामधून अथवा जलमार्गातून विहार करतात. थोडंसं वर घेतो. इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करते, म्हणजे इतकं पाणी आहे सगळीकडनं. व्हेनिसचे लोक उत्तम नावाडी आहेत, म्हणजे नाव छान चालवतात. त्यांच्याकडे सपाट तळाच्या लांब नावा असतात. पहा, त्यांच्याकडे ज्या नावा आहेत त्या सपाट तळ असतो आणि त्यांना काय नाव त्यांना म्हणतात गोंडोला म्हणतात. परंतु आज तुम्हाला व्हेनिसमध्ये कितीतरी मोटार बोटीही पाहायला मिळतात. मोटार बोटी म्हणजे ज्या बोटीला मोटार इंजिन लावलेलं आहे अशा पद्धतीच्या. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. तुम्हाला उतारा समजला असेल. प्रश्न क्रमांक 1, उतार्यात वापरलेल्या जुने या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पुराणा, नवे, प्राचीन, अर्वाचीन. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडा. जुने उतार्यात वापरलेला असं म्हटलेलं आहे. जुने या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द बरेच विद्यार्थी नवे म्हणतील, परंतु उतार्यात नवा हा शब्द आलेला आहे का पहा. नावे, ओके, उतार्यात आलेलाच पाहायचा आहे आपल्याला. ओके, म्हणजे <coughs> सॉरी, बरेच विद्यार्थी पर्याय बी म्हणत आहेत, परंतु प्राचीन असा शब्द कुठं आला असेल तर आपल्याला ते उत्तर अगदी योग्य असणार आहे. प्राचीन शब्द कुठं आला आहे का शोधा, मी पण शोधतोय.
ओके, चला, प्राचीन शब्द नाही, अर्थात या पर्यायाचा प्रश्नाचा योग्य उत्तर काय आहे? नव्हे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. चला पुढे, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत हे असे आहे कारण प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे म्हणून रस्ते नाहीत का? पर्याय बी, त्यात एक नव्हे 117 बेटे आहेत म्हणून रस्ते नाहीत का? बी सी, तेथे 150 कालवे आहेत म्हणून रस्ते नाहीत का? आणि डी, पाणी इमारतींच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते म्हणून रस्ते नाहीत का? योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत त्याचे कारण काय आहे? प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे म्हणून रस्ते नाहीत का? त्यात एक नव्हे 117 बेटे आहेत म्हणून रस्ते नाहीत का? तेथे 150 कालवे आहेत म्हणून रस्ते नाहीत का? तर पाणी इमारतींच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करतात आणि म्हणून तेथे रस्ते नाहीत, पाणीच आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण काय आहे? पर्याय ए, त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. त्यात 400 जुने दगडी पूल आहेत, त्यात 117 बेटे आहेत आणि त्यात रस्ते नाहीत. चला प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. योग्य उत्तर निवडायचे. Bhagyashree very good, Shivani Gavai, Sandhya, Viraj Kumbhar, Vaibhavi, Krishnali, Samarth. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणतायत आणि अगदी बरोबर. तिथे काय आहे? रस्ते नाहीत हे या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस का नाहीत? त्यात रस्ते नाहीत, प्रत्येक जण मोटार बोटीने जातो, तिथे खूप गोंडोला आहेत आणि लोक उत्तम नावाडी आहेत. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर सही पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. ओके, चला चिमनकर नाव लिहित चला. प्रश्न क्रमांक लिहा. समर्थ. ओके, प्रश्न चौथ्याचं उत्तर लिहायचंय. अर्चित ए म्हणताय, शिवानी ओके, निर्मला पवार नाव लिहित चला. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय बी ए, सुशांत गवळी, सिद्धांत पद्मे, नेहा, वैभवी, आयुष ठाकरे. पहा, व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस का नाहीत? कारण तिथं रस्ते नाहीत. प्रत्येकजण मोटार बोटीने जातो म्हणून रस्ते नाहीत का? सॉरी, मोटार गाड्या नाहीत का? नाही.
तिथे खूप गोंडोला आहेत म्हणून मोटार गाड्या किंवा बस नाहीत का? नाही. लोक उत्तम नावाडी आहेत म्हणून नाहीत, तर तिथे रस्तेच नाहीत, त्यामुळे मोटार गाड्या नाहीत. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? मोटार गाड्यातून, बसमधून, आगगाडीतून, नावांमधून. सोपा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5 योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. चला थोडंसं वेगाने आपण उत्तर निवडा आणि कालची चाचणी सोडवली नसेल तर चाचणी सोडवा. ओके, चला प्रश्न पाचवा, सई, भाग्यश्री भोये, चला नाव लिहित चला, नारायण भोये नाव लिहित चला, अर्चित, विराज गोरे, रुद्राक्ष, श्लोक, पार्थ, शिवानी, राजनंदिनी, समर्थ. व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? मोटार गाड्यातून करतात का? नाही. बसमधून नाही, आगगाडीतून नाही, आगगाडी म्हणजे रेल्वे, आणि नावांमधून म्हणजेच छोट्याशा नाव, छोटं जहाज यामधून करतात, तर होय. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक 63 आणि 64 अशा आज आपण दोन उतारे घेतलेले आहेत. दोन्ही उतार्यांचं उताराखालील प्रश्न तुम्ही वहीमध्ये लिहून घेत चला आणि नियमित चाचण्या ज्या आहेत त्या चाचण्यासुद्धा तुम्ही सोडवा आणि त्या वहीमध्ये लिहा. भाषा विषयाला वेगळी वही करा, गणिताच्या चाचण्यांना वेगळी वही करा, बुद्धिमत्ताच्या चाचणींना वेगळी वही करा, इंग्रजीच्या चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील त्या पण सोडवा. ज्यांना चाचण्या मिळाल्या नसतील त्यांनी मला व्हॉट्सअपला पर्सनल पाठवा, आपलं नाव पाठवा आणि या चाचण्या पाठवा म्हणून असा मेसेज करा, मी तुम्हाला चाचण्या देईन. किंवा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चाचण्यांची लिंक देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चाचण्या शोधा आणि सोडवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या 10 पैकी 10 प्रश्नांची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहेत, योग्य दिलेली आहेत, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन काही विद्यार्थी आहेत, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन आणि सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळेल. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.